शिवा शिवाची पहिले जोड, लावील पैठण आपली.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. काने सर्जाची हनम जोडी, काने सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवीची गाडी, धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवीची गाडी, सूर्या चंद्राची ओ जोडी, सूर्या चंद्राची ओ जोडी, त्याच्या सर्गाची रमाडी सर्गाची माडी, त्याच्या सर्गाची रमाडी सर्गाची माडी.
गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वागतंय सावत्र आईवानी, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज?
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई.
तरी देवा सरणा यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
अजून अंत पाहू नका सरकार, शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर 1 किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असत. त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असत.